विजय करा. माझी कळकळीची विनंती आहे, लोकसभेची या दोन गोष्टीवरच आपलं इलेक्शन लढलं जाणार आहे. तालुक्याच्या गोष्टीवर कृपा करून तुम्ही मतदानाच्या बळी पडू नका. डेव्हलपमेंट आणि देशाची सुरक्षा तुम्हाला मला सगळ्यांना हे गरजेची आहे आणि ते आदरणीय मोदी साहेबांच्या, आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण डेव्हलपमेंटला पुढे जाणार आहे. सुरक्षा तर आपण तुम्ही आम्ही बघितले तर येणाऱ्या अठरा तारखेला परत एकदा विनंती करतो की आपल्या अशा तळागाळातला उमेदवार आहे ज्याला की आपण हाताला धरून आपले स्वतःचे काम करू. आपला ग्रामीण भाग आहे, आपल्या काय पुणे मुंबई नाही, छोटं छोटं काम आपल्या उमेदवाराकडे पडतंय, पुण्या मुंबईसारखा विचार करू नका. तर हा जो उमेदवार आहे ओम दादा, आपल्या हाताला धरून त्याच्या हाताला धरून आपण काम सांगू शकतो. अशा उमेदवाराला माझी परत एकदा विनंती आहे की सबंध मराठवाड्यात सगळ्यात जास्त मताने ह्यांना अठरा तारखेला मतदान करून विजय करा. मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद. Thank you.
निशाताई कळमकर, भाजपा महिला आघाडीच्या अध्यक्षा, त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. तसेच भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका अध्यक्ष डॉक्टर अंकुशजी वाघमारे आपल्याला विनंती करतो की आपण मंचावर यावं. त्याचबरोबर शिवसेनेचे संपर्क प्रमुख सन्माननीय बोरकर साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अजितदादा पिंगळे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेबरावजी बोंदर सर यांचंही आगमन झालेलं आहे. सत्ताजी बनसोडे, संजयजी जाधवर, शिवाजीराव गिड्डे साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कोकिळताई यांनाही मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. कोकिळताई, आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार, उद्याचे होणारे खासदार ओमदादा निंबाळकर यांच्या प्रचारात या ठिकाणी आयोजित केलेल्या सभेला आपण कळंब तालुका आणि परिसरातून मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल कळंब तालुका शिवसेना युवा सेनेच्या वतीनं मी आपले सर्वांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो आणि मंचावरील मान्यवरांना मी विनंती करतो की सर्वप्रथम त्यांनी दीप प्रज्वलन करावं.
या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते घारगाव आणि गंभीरवाडी या ठिकाणच्या काही कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश आहे. मी या ठिकाणी त्यांची नावं घेतो, त्यांनी सगळ्या ग्रुपनी या ठिकाणी यायचे आणि मान्यवरांनी त्यांच्या गळ्यामध्ये भगवा गमजा या ठिकाणी हे करायचं आहे. सर्वप्रथम दादासाहेब रंगनाथ नरवडे, सेवा सोसायटी इटकूर या ठिकाणचे सदस्य आहेत, ते गंभीरवाडीचे आहेत. ते व त्यांचे सर्व ग्रुप मान्यवर यांनी या ठिकाणी यावं आणि मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश सोहळा घ्यावा. गंभीरवाडी. यानंतर घारगावचे श्याम हरिभाऊ पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य घारगाव, भीमराव राठोड त्यांचा सर्व ग्रुप, त्याचबरोबर श्रीकांतजी साळुंके आणि सर्व तरुण युवा ग्रुप घारगाव, या सर्व कार्यकर्त्यांनी एकाच वेळी व्यासपीठावर यायचे. घारगाव अरुणाप्पा तुम्ही त्यांच्यासोबत या.
मान्यवरांच्या हस्ते सर्व कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश होत आहे. अरुणाप्पा या तुम्ही सोबत. यानंतर प्रवेश सोहळ्याचा कार्यक्रम झाल्यानंतर या ना मग लवकर, कुठं
एक वाजून दहा मिनिटं झाली बरं.
तिथपर्यंत बोला. एक कोण आहेत या लवकर.
एक वाजून दहा मिनिटं झाली.
घेतो बाबा, सगळ्यांचे मान सन्मान राखूनच करतो, असं नाही म्हणून प्रोटोकॉल लय भानगड. करा बरं चालू आता. या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश सोहळा झालेला आहे. यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवाजी आप्पा कापसे यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं. शिवाजी आप्पा कापसे, शिवसेना तालुका प्रमुख कळंब.
जनता राजा छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला नतमस्तक होऊन हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. व्यासपीठावरील भाजपचे दत्ता कुलकर्णी, त्याबरोबरच नितीनजी काळे, त्यांचे सर्व सहकारी, शिवसेनेचे उपनेते आदरणीय बोरकर तात्या, सर्व व्यासपीठावरील मान्यवर, आज दोन हजार एकोणीस लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात ही आजची भाजप, शिवसेना आणि आर पी आयच्या कार्यकर्त्यांचा हा मेळावा आहे. आपल्या शिवसेना, भाजप, आर पी I युती महायुतीचे उमेदवार आदरणीय ओमराजे निंबाळकर यांचं चिन्ह धनुष्यबाण, त्या धनुष्यबाणापुढील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने आपल्याला विजय करायचा आहे. मला एवढंच सांगायचं आहे की देशाचा विकास नरेंद्र मोदी साहेबांनी केला, महाराष्ट्राचा विकास भाजप शिवसेनेच्या वतीनं झाला, ही व्यासपीठावरील मान्यवर नेते तुम्हाला सांगणारच आहेत. मी या शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून मी तुम्हाला एक सूचना करू इच्छितोय की रात्र वैऱ्याचे जागे राहा. ह्या भ्रष्टवादी नेत्याचं काही सांगता येत नाही, त्याच्या पायाखालची माती सरकलेली आहे. हे कुठल्याही थराला जाऊन काही करण्याचा हा प्रयत्न करणार आहे. तरी मी कार्यकर्त्यांना, शिवसेनेच्या सर्व शिवसैनिकांना मी एक विनंती करतो, भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की आपलं गाव सांभाळा, प्रत्येक मतदाराच्या मतदारापर्यंत पोहोचा पोहोचवण्याचं काम तुमच्या सर्व शिवसैनिकाच्या माध्यमातून व्हावं आणि मतदान येणाऱ्या अठरा तारखेला जास्तीत जास्त कसं होईल याच्यासाठी सर्व शिवसैनिकांनी प्रयत्न करावेत अशी मी तुम्हाला विनंती करतो.
आणि ओमराजे निंबाळकर हे उमेदवार आहेत ही तुम्हाला माहिती आहे, त्यांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवलेल्या तुम्हाला माहिती आहेत. तुमची चर्चा असताना चर्चेतून एकच वाक्य येतंय की ओमदादाला फोन केला आणि मला दुसऱ्या दिवशी लाईटीचा डीपी मिळाला. आणि पुढचा भ्रष्टावादी भ्रष्टवादी नेत्यानं त्याला जर एखाद्या डीपीसाठी जर फोन केला तर नियमानुसार कारवाई करा, राहिलेलं बिल भरा असं सांगणारा हा नेता, या जिल्ह्याचं वाटोळं करणारा हा नेता, या तालुक्याचं वाटोळं करणारा हा नेता, ह्याला एकदा घरी पाठवण्याचं काम आपल्या सर्वांच्या हातून व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी जाता जाता एकच सांगणार आहे, ओम दादा आणि राणा पाटलाला जर एका टेबलावर समोर बसविलं तर नक्की सांगा मनातून छातीवर हात ठेवून ह्या दोघांच्या जर चेहऱ्याकडे जर बघितलं तर तुम्हाला मनामध्ये तुमची भावना निर्माण होईल. ओम दादाच्या चेहऱ्याकडे जर बघितलं तर त्याच्या चेहऱ्यावर लक्ष्मी नांदत असलेली तुम्हाला दिसल. आणि ह्या राणा पाटलाच्या चेहऱ्याकडे जर बघितलं तर तळपायाची आग मस्तकाला गेल्याशिवाय राहणार नाही. अशा ह्या दलिद्री माणसाला ह्या जिल्ह्यातून हात पार करण्याची येणाऱ्या अठरा तारखेला ही वेळ आलेली आहे. तुम्ही सर्वांनी ठरवा, अंगातली मरगळ झटका आणि प्रत्येकाने घरं वाटून घेऊन जास्तीत जास्त मतदान कसं होईल याच्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावेत. आणि सर्वांनीच येणाऱ्या अठरा तारखेच्या नंतर ओमराजे निंबाळकर यांना आपल्या गावात जल्लोषात मिरवणूक काढण्याचं काम तुमच्या हातून व्हावं अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. कुठल्याही भूलथापीला बळी पडू नका, कुठल्याही युक्ती वापरतील, पैशाच्या जोरावर मतदान घेण्याचा प्रयत्न करतील. मला विश्वास आहे कुठलाही शिवसैनिक पैशावर फुटणारा नाही याची मला पहिल्यापासूनच खात्री आहे. पण गावात गोरगरिबांना भूलथापा देऊन फसविण्याचं काम, लालच दाखवून मतदान घेण्याचं काम यांच्या हातून होणार आहे. तरी सर्वांनी सावध राहावं आणि आपल्या धनुष्यबाणाला जास्तीत जास्त मतदान आपल्या गावातून कसं होईल याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. बाबाभाऊ तालुका अध्यक्ष म्हणून माझी एक जिम्मेदारी आहे. आजपर्यंत काय झालं याच्याशी मला घेणं देणं नाही, पण जी जी कार्यकर्ता ज्या ज्या गावामध्ये कष्ट घेईल, मेहनत घेईल, त्याच्या जीवावर मतदान मिळेल याची नोंद मीठ होईल आणि येणाऱ्या विकासाच्या काळामध्ये तुमची आठवण त्या लोकनेत्यांना करून देण्याचं काम मी करेल एवढं मी तुम्हाला शब्द देतो. आणि कुठलाही अन्याय कुठल्याही कार्यकर्त्यावर होणार नाही याची सर्व जबाबदारी माझी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसंग्राम विद्यार्थी आघाडीचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय अविनाश खापे पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी अगदी मोजक्या शब्दात मार्गदर्शन करावं.
सर्वांना जय महाराष्ट्र. दोन हजार चौदाची लोकसभा झाली आणि विधानसभा झाली आणि विधानसभा झाल्याच्या नंतर राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर आमचं सरकार सत्तेत आलं. ते कुणाला वेगळं सांगायची गरज नाही. परंतु दादा, आपल्या जिल्ह्यातली सुद्धा परिस्थिती तशीच आहे. आमचेही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणारे मित्र आहेत, त्यांच्याशी थोडी चर्चा केली की तुम्ही काय करणार आहात, तुमची भूमिका काय असणार आहे. तर त्यांनी प्रकर्षाने एक गोष्ट सांगितली की जिल्ह्यातली सर्वसामान्य कार्यकर्त्यांची राष्ट्रवादीतली जी फळी जी आहे ती सुद्धा बाणाच्या चिन्हावर मतदान केल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण एक आहे, तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो दादा, इथं विद्यार्थीला राष्ट्रवादीला जिल्हाध्यक्ष आहेत राजसिंह निंबाळकर, माझे मित्र आहेत, माझं त्यांचं काय वैर नाही, त्यांचं वय आहे पस्तीस का छत्तीस वर्षे. मला सांगा, विद्यार्थीला जिल्हा अध्यक्ष पस्तीस ते छत्तीस वर्षाचा असतो, पण ह्यांच्याच घरातला आहे म्हणून त्याला बनवलं जातं. सर्वसामान्य घरातला जर एखादा विद्यार्थीला जिल्हाध्यक्ष दिला तर त्याचं नेतृत्व घडलं आणि तो समाजात पुढे येईल, त्याचं भवितव्य घडल, म्हणून त्याला पद दिलं जात नाही. राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांनी सांगितलं मला की गेली तीन वर्षे राष्ट्रवादी युवकला जिल्हाध्यक्ष नाही का नाही, तर मल्हार पाटील आजचा मोठा होण्याची वाट बघतायत हे, कारण सर्वसामान्य घरातलं नेतृत्व घडलं नाही पाहिजे. आणि आम्हाला आदरणीय शिवस्मारक समितीचे अध्यक्ष आदरणीय मेटे साहेब आमचे नेते, त्यांनी सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रभर महायुतीचा प्रचार करा आणि त्यांच्या आदेशानुसार मी इथं आलो. साहेबांना विचारलं, साहेब आपण महायुतीमध्ये आहोत, पवार साहेबांनी नेमकं आपली काय गोची केली, आपण तुम्ही काँग्रेस का सोडली? तर त्यांनी दादा आम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगितली की दोन हजार नऊ साली एक अशी अफवा पसरली की पंतप्रधान आमचे पवार साहेब होणार. माननीय बाळासाहेबांनी सुद्धा त्या पाठी त्या मुद्द्यावर त्यांना पाठिंबा दिला आणि त्यावेळेस सुद्धा आमचे मेटे साहेब तिथं होते, महाआघाडी होते, तरी पण त्यांनी मराठा आरक्षणाचा उच्चार केला नाही. त्यावेळेस मेटे साहेबांनी बाहेर पडायची भाषा केली, परंतु त्यांनी एक गोष्ट सांगितली की पवार साहेब म्हणले, मेटे साहेब मी देशाचा पंतप्रधान होणार आहे आणि तुम्ही जर बाहेर पडला तर मेटे साहेबांना सुद्धा भीती बसली, एखाद्या वेळेस उद्या एकदा कधी जर पवार साहेब पंतप्रधान झालेच नाही तर त्याच्या कारणामुळे मला त्याचा एक दोन पाणी देतात, माफी मागतो, ते टॉन्सिलचं ऑपरेशन झालं त्याच्यामुळे कधी कधी त्रास होतो दादा, घाबरायचं काय कारण नाही त्याच्यामुळं. आणि काही गोष्टी मला प्रकर्षानं जाणवल्या. एक दादा गोष्ट मी निश्चित सांगू शकेल, ज्यावेळेस आमचे जाणते राजे केंद्रामध्ये संरक्षण मंत्री होते त्या त्यावेळेस संरक्षण खात्यामध्ये महिलांना आरक्षण दिलं अकरा टक्के, का तर राजकीय फायदा होता म्हणून. त्याच वेळेस देशात तेहतीस टक्के महिलांना राजकारणात आरक्षण दिलं. नंतर महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाराष्ट्रात पन्नास टक्के आरक्षण दिलं. मंडल आयोग लागू करून कितीतरी जातींना ओबीसीमधून न्याय दिला. ह्या सगळ्या गोष्टी केल्या पवार साहेबांनी, परंतु मराठा आरक्षणावर बोलत असताना त्यांना का मर्यायचा घडायचा का, हा आमचा नेहमी प्रश्न त्यांच्या आयुष्यात राहिलेला आहे.
त्याच्यामुळे ह्या महायुतीच्या स्टेजवर मी जास्त काही बोलणार नाही, फार लहान आहे, परंतु दादा आमची शिवसंग्रामची ताकद थोडी असेल, परंतु आम्ही त्याच ताकदीनिशी भूम परांडा वाशी हा मतदारसंघ जो आहे आपला जिल्ह्यातला, आपल्या जिल्ह्यातला लोकसभेचा, तो बीडशी लगत आहे आणि मेटे साहेबांची ताकद त्या भागात भरपूर आहे. तर आम्ही येणाऱ्या काळात या चार पाच दिवसाच्या काळात शिवसंग्रामच्या वतीनं बीड, भूम, परांडा आणि वाशी या तीन मतदारसंघामध्ये एक शिवसंग्रामचा सेपरेट मेळावा लावू आणि आम्ही तुमचं पूर्ण ताकदीनिशी काम करू, एवढंच बोलतो आणि थांबतो. वेळेअभावी मी प्रस्ताव केलेला नाही, त्याच्यामुळे मी विचारपीठाची माफी मागतो. जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचे नेते प्राध्यापक साहेबरावजी गोंदर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी सभेला मार्गदर्शन करावं.
आजच्या या लोकसभेच्या प्रचारात ओमदादा निंबाळकर यांच्या प्रचारात या आदरणीय व्यासपीठ, कारण वेळ भरपूर झालेला आहे, भरपूर वक्ते बोलणार आहे. बाबांनो, या जिल्ह्याचा आपण विकास केला, आपण पाहिले या जिल्ह्यामध्ये हे लोक जे मतं मागतात ते लोक आजपर्यंत कशा पद्धतीने मागणार? कारण महाराष्ट्र उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती दिवस झाली सत्ता ह्या राष्ट्रवादीची आहे. ह्यांनी फक्त स्वतःच्या विकासाशिवाय दुसऱ्याचा विकास केला नाही. बाबांनो, हे लोक फक्त त्या त्यांचा आणि त्यांचा स्वतःच्या.